आज दत्त जयंती निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दत्त भगवानांच्या जन्माच्या निमित्ताने, उत्साहाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात मिरवणूक अत्यंत चांगल्या प्रकारे व वेळेवरती निघालेली आहे. मी आपल्या सर्वांना या माध्यमातून दत्त जयंती निमित्तानं आपल्याला सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व ही मिरवणूक अशीच अखंड अनेक वर्षानुवर्ष सुरू राहणार आहे, यात कोणाच्या मनात काही तीळ मात्र शंका नाही, हे मी आपल्याला या प्रसंगी सांगतो.
दत्त जयंतीच्या
दत्त जयंतीच्या सर्व भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एन अकरा बी सेक्टरमधील दत्त मंदिरामध्ये दत्त जयंतीचा उत्सव गेल्या पाच दिवसापासून अतिशय श्रद्धेने, अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. पहिले तीन दिवस या ठिकाणी कीर्तनाचा व पूजा अभिषेकाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सेवा केली जाते. आज सकाळी विधिउपचाराने पूजा करून श्री दत्त जयंतीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आता पालखीच्या निमित्ताने संपूर्ण सेक्टरला प्रदक्षिणा मारून परत एकदा दत्त मंदिरामध्ये जाऊन आज सायंकाळी सहा वाजता दत्त जन्माच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आणि उद्या याच ठिकाणी दत्त मंदिरात भंडाऱ्याचे आयोजन. हे गेले पस्तीस वर्षापासनं सर्व नागरिक एकत्र मिळून एकत्र गुण्या गोविंदाने साजरा करत असतात.